नारायणगाव पोलिसांनी मोबाईल व मोटारसायकल चोरी करणाऱ्या एका इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 2 मोबाईल व 4 मोटारसायकल असा एकूण 2,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली आहे. पांडू बबन मुकणे, वय 35 वर्ष, राहणार चासनारोडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या इसमाचे नाव असून नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत रात्रीच्या घरफोडीचे तसेच मोटारसायकल चोरीचे गुन्हे दाखल होते. याबाबत योग्य तपास करण्याबाबत पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांनी नारायणगाव पोलिसांना सूचना दिल्या होत्या. यानुसार गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार नारायणगाव येथील बाजारतळावरील पत्राशेडच्या जवळ एका संशयित इसमाकडे 4 मोटारसायकल दिसत असून त्या चोरीच्या असल्याची खबर पोलिसांना मिळाली होती. पोलिसांचे पथक तयार करून या बातमी मिळालेल्या ठिकाणी जाऊन संशयित इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 4 मोटारसायकल, 2 अँड्रॉइड मोबाईल हस्तगत करण्यात आले आहे. ही यशस्वी कामगिरी पुणे जिल्हा पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश गट्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, उपनिरीक्षक विनोद धुर्वे, हवालदार रमेश काठे, संतोष कोकणे, मंगेश लोखंडे, शैलेश वाघमारे, संतोष साळुंके, दत्ता ढेंबरे, पोलीस शिपाई हसे कोतकर तसेच स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणचे पोलीस हवालदार राजू मोमीन, हवालदार अतुल डेरे यांच्या पथकाने केली. या घटनेचा पुढील तपास हवालदार काटे हे करत असून याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.